हॅलो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर मग आता दिवाळी जवळ आलेली आहे आणि दिवाळीमध्ये आपल्याला सुंदर सुंदर अशा रांगोळी काढायच्या आहेत आणि आपलं घर छान असं डेकोरेट करायचं आहे. तर कमी वेळात आपल्याला काहीतरी युनिक करून छान अशी रांगोळी काढायची आहे. तर मग आता रांगोळीच्या झंझटमध्ये न पडता आपण काढूया फुलांची सुंदर रांगोळी, जेणेकरून फिनिशिंग पण लवकर येईल आणि वेळही वाचेल आपला. तर त्यातलीच माझी ही एक तिसऱ्या प्रकारची रांगोळी आहे. अगोदर मी तुमच्यासोबत दोन प्रकारच्या रांगोळी शेअर केलेल्या आहेत. तर त्यातलीच ही एक डिझाईन आहे स्वस्तिकची. स्वस्तिक आपण साध्या रांगोळीने काढला तर खूप छान दिसतो आणि ह्या पद्धतीने तर तुम्ही पाहू शकतात किती सुंदर दिसतीये ही रांगोळी. तर त्यासाठी अगदी काही नाही, एक जस्ट दहा मिनिटं लागतील आपल्याला सर्व तयारी करायला पण. आणि फुलं तर आपल्याकडं असतेतच, आपण घेऊन येतोच फुलं पूजेसाठी. तर त्यातलेच थोडेसे फुलं, अगदी काहीच करायचं नाही आहे, फुलांना कात्रीच्या साहाय्याने किंवा हाताच्या साहाय्याने थोडं बारीक करून घ्यायचं आहे. तर असे काहीसे फुलं आणि पाण्यांचे पण बारीक करून घ्यायचं. पानालाही पानं तर आपल्याकडं अवेलेबल असतातच, तर त्यातलेच काही पानं कात्रीने बारीक कट करून घ्यायचे व त्यांनी आपल्या डिझाईनला थोडीशी सुंदर अशी फिनिशिंग देऊन घ्यायची. थोडेसे गुलाब घ्यायचे आणि नंतर मग आपण त्याच्याकडे असं डेकोरेट करण्यासाठी मनी प्लांटचे पानंही लावू शकतो किंवा अगोदरच्या डिझाईनमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे, मी ते पांढऱ्या फुलांची पानं लावले, तेही अगदी सुंदर दिसत होते. तर असं तुम्ही कुठल्याही प्रकारचे पानं फुलांची रांगोळी काढण्यासाठी वापरू शकतात. फक्त ग्रीन कलरचं असलं तर अट्रॅक्टिव्ह दिसतं. आणि नंतर आपण गुलाबाच्या छोट्या छोट्या फुलांनी सुंदर असा यामध्ये स्वस्तिक काढून घेऊयात. तर त्यानेही आपल्या रांगोळीला खूप सुंदर लुक येईल व स्वस्तिक छानही दिसेल. येलोवर रेडचं कॉम्बिनेशन मस्त दिसत पण आहे. तर अशा प्रकारे आपण दररोज वेगवेगळ्या प्रकारच्या, म्हणजेच तीन चार दिवस दिवाळी असते तर चारही दिवस आपल्या घरी वेगवेगळ्या प्रकारच्या रांगोळी काढून आपले घर डेकोरेट करून घेऊयात.
तुम्ही पाहू शकता जवळपास आपली रांगोळी बनवून तयार आहे. तर किती सुंदर दिसत आहे, अगदी फिनिशिंग पण सुंदर आलेली आहे ह्याला. तर अशा प्रकारे आपणही आपली ही दिवाळी सुंदर अशा फुलाच्या रांगोळी काढून साजरी करा. आणि तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अजून अशाच तुम्हाला काही फुलांच्या रांगोळी हव्या असतील किंवा दिवाळीमधील डेकोरेशनशी रिलेटेड व्हिडिओज हवे असतील तर मी माझ्या चॅनलमध्ये टाकलेले आहेत, त्यांनी तुम्हाला नक्कीच हेल्प होईल. तर तुम्ही माझ्या चॅनलला नक्की व्हिजिट करा आणि ते व्हिडिओ नक्की चेक करा. अजून भेटूया अशा सुंदर सुंदर डिझाईन्स रांगोळीसोबत व टेस्टी दिवाळीच्या फराळासोबत. तोपर्यंत बाय.